उत्तर कोरेगाव तालुक्याच्या इतिहासात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या जनता दरबाराने लोकशाही सहभागाचा नवा आदर्श उभा केला आहे. आमदार सचिन कांबळे पाटील यांच्या पुढाकाराने वाठार स्टेशन येथील राधेकृष्ण मंगल कार्यालयात पार पडलेल्या या दरबारात शेकडो नागरिकांनी हजेरी लावली. या विशेष जनता दरबारात जिल्ह्यातील सर्व प्रमुख शासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित होते. नागरिकांकडून आलेल्या एकूण 110 अर्जांपैकी 80% अर्जांवर तात्काळ निर्णय घेण्यात आला. ही या उपक्रमाची मोठी यशोगाथा ठरली. अर्ज वाचून त्यावर लगेच कृती केल्याने नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान झळकत होते. जनता दरबारात उपस्थित नागरिकांनी पाणी, रस्ते, वीज, शेतकरी योजनांसह विविध समस्यांकडे लक्ष वेधले. यावर अधिकाऱ्यांनी तत्परतेने कारवाई करून निर्णय दिले. यामुळे शासकीय यंत्रणांबद्दलचा विश्वास वाढल्याची प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केली.